नमस्कार मित्रांनो, आपण हा तीळ आपण तीळमधच्या प्लॉटमध्ये आहे. हा तीळ आपण नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पेरलेला होता आणि काल आपण काल रोजी काल सोळा तारखेला, काल म्हणजे रविवार होता, सोळा तारखेला आपण एक दुसरं त्याला पाणी पण दिलं होतं बघा. आणि आज मी काल तुम्हाला व्हिडिओ पण टाकला आहे की कशा प्रकारे आपला तीळ दिसते म्हणून निघालेला तीळ. पण बघा आज कोणत्याही प्रकारचं झाड नाही आहे, पूर्णपणे आपला तीळ जळलेला आहे. बघा काहीच तीळ नाही. तिळाचे जे झाडं नाजूक झाडं निघाले होते पहा, हे बघा, हे बघा, हे तिळाचे झाड आहे, पूर्णपणे तीळ आपला जळलेला आहे. बघा, हे बघा, हे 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 तीळ हे तीळ हे तिळाचे झाड आहे. हे बघा, जो आतमध्ये तीळ होता तो काय माहीत निघते का नाही ते शंक शंका आहे. बघा हे तिळाचं झाड गेलेलं आहे. हे बघा, याचं हा जळण्याच्या मागचं कारण म्हणजे हे बघा, हे बघा तीळ कसा जळलेला आहे. हा एक डुकट झाड राहिला आहे, परंतु हे बघा हा जळला, हे पण जळला आहे. हे बघा हे झाड पण जळलेलं आहे. बघा आपलं किती मोठं नुकसान झालेलं आहे. हे जळण्यामागचं कारण म्हणजे आपण यामध्ये मॅक्स मारलेलं होतं, म्हणजे उगवून पूर्वी जे बहात्तर तासाच्या आत मारायचं असते ते उगवून पूर्व तणनाशक मारलं होतं. कालपर्यंत आपला तीळ चांगला होता आणि आपण यामध्ये काल पाणी दिलं. बघा कसा भाजलेला आहे आपला तीळ. पूर्ण आपलं जे क्षेत्र होतं तिळाचं, हे एक एकर क्षेत्र पूर्णपणे काळं झालेलं आहे. कृपा करून आपल्या तिळाच्या क्षेत्रामध्ये पेरल्यानंतर उगवून पूर्व जे तणनाशक आहे <coughs> उगवून पूर्व तणनाशक आहे ते कृपा करून मारू नका, कारण बघा मला फटका बसलेला आहे. माझं एक एकर क्षेत्र नऊ तारखेला पेरलं होतं, मी तुम्हाला दाखवलं होतं. आपला या आधीचा कालचाच परवा दिवसचा हे आहे उगवणपूर म्हणजे कसा प्रकारचं निघाला आहे, काय आहे, कसा आपला तीळ निघालेला होता, त्यामध्ये असा टर तीळ दिसत होता. आणि आज बघा आज पूर्ण क्षेत्र हे काळं झालेलं आहे. म्हणजे आपण फवारा मारला तो मॅक्सचा, आणि मॅक्सच्या फवाऱ्याने बघा आपलं पूर्ण तीळ जळलेलं आहे. काल आपण पाणी दिलं आधीची हीट असेल आणि काल आपण म्हणजे दिवसभर पाणी दिलं त्याची गरमी असेल, त्या गरमीने मेला असेल की आणखी कोणतं दुसरं कारण आहे, मॅक्सच्या गरमीने मेला असेल, ते आपल्याला आपण सांगू शकत नाही. परंतु तीळ या पिकामध्ये सेन्सिटिव्ह पीक आहे. आपण मारण्याचा प्रयत्न केला, तो आपला असफल ठरला. कृपा करून आपण तुम्ही यामध्ये तिळात तणनाशक मारू नका, उगवणपूर्व तणनाशक मारू नका. बघा आपलं किती नुकसान झालं आहे. काल परवापर्यंत तीळ दिसत होता, हे बघा, बघा कसा आहे तीळ. मारू नका मित्रांनो, माझं खूप नुकसान झालं आहे. एक एकराचाच तीळ आहे, परंतु तिळाच्या बियाण्यापेक्षा माझं टायमाचं खूप नुकसान झालेलं आहे. नऊ तारखेचा तीळ आज मला, आता उद्या माझी ड्युटी आहे, मला परवा पेरावा लागेल. परवा निर्वावर गेला हा माझा तीळ. बघा माझं किती नुकसान झालं आहे. म्हणजे पंधरा दहा बारा दिवस माझा तीळ लेट झालेला आहे. एवढी मोठी माझी मेहनत, दोन दिवसाचं माझं पाणी आणि माझी पेरणी, एवढं मोठी मेहनत माझी वाया गेलेली आहे. पेरायचा खर्च आणि जे म्हणजे यामध्ये आपल्याला अडीच बॅग, जो आपण अडीच किलो, अडीच म्हणजे सव्वा दोन किलो पेरला होता, पाच बॅग आणल्या होत्या आपण, त्यापैकी साडेचार बॅग पडलेला आहे या ठिकाणी तीळ. पण आपलं कसं नुकसान झालेलं आहे बघा, पूर्ण काळं क्षार क्षेत्र झालेलं आहे. कालपर्यंत चांगलं दिसत होतं आणि आज बघा कसा तीळ आपला भाजल्यासारखा दिसते. बघा बघा भाजला आहे तीळ. हे बघा हा तीळ, हा तीळ आहे, कसा आहे भाजला, पूर्ण गेला आहे तो कामातून. म्हणून म्हणतो मित्रांनो, कृपा करून कोणत्याही, हे आता प्रयोग झाला आपला, परंतु या प्रयोगामुळे आपलं नुकसान झालेलं आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, मी आपल्याला विनंती करतो की तीळ तिळामध्ये कोणत्याही प्रकारचं तणनाशक मारू नका. ते उगवून पूर्व असो की उगवून नंतरचं असो, कोणत्याही प्रकारचं मारू नका. माझे यूट्यूबवर काही बंधू सांगतात की उगवून पूर्व मारा, अजिबात मारू नका. बघा हे आपलं धडधडीत नुकसान आहे. मी दोन दिवसाचा व्हिडिओ आधी टाकला होता, त्या दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये चांगला टर आपला तीळ दिसत होता आणि आज पूर्ण बघा पूर्णपणे काळं क्षेत्र आहे. कोणत्याही प्रकारचं कुठं हिरवं दिसत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. कृपा करून अशी आपण चूक गलती करू नका, चूक करू नका. माझ्यावर दुबार पेरणीची वेळ आलेली आहे, तीळ मला दुबार पेरावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.